तर मायरा आजीच्या मागे उभी होती. तिने त्यांच्या पाठीवर काही ॲक्युप्रेशर पॉइंट्स दाबले आणि मग हसून म्हणाली, माझ्याकडे फार काही नाही, पण नशीब आहे. करण माझ्यावर प्रेम करतो आणि आजी मला त्यांच्या नातीसारखं प्रेम देतात. आता तर करणलाच आमच्या जवळिकीचा हेवा वाटतो. असं म्हणून तिने पुढे होऊन सुगंधा आजीला मिठी मारली. दरम्यान मायराने दाबलेले पॉइंट्समुळे सुगंधा आजीला खूपच बरं वाटलं आणि त्यांचा मूडही चांगला झाला. जेव्हा ते दोघं घराच्या दरवाजाजवळ आले तेव्हा करणने मायरा सिंगचा हात हातात घेतला आणि सौम्य आवाजात म्हणाला, मायरा, स्वतःला इतकं थकवू नकोस. आता पुढे तू मला विश्वासात घे. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझं ओझं वाटून घेण्याची संधी मला दे. तू आणि आजीने फक्त निवांत राहायचं आणि आयुष्याचा आनंद घ्यायचा आहे. मायराने आपलं डोकं खाली झुकवलं आणि ओठ चावले. मग ती हलक्या आवाजात म्हणाली, मला सवयच आहे सगळं स्वतःहून करण्याची आणि एकटीच राहायची. मला नातं कसं निभवायचं हे माहीत नाही. जर जर तुला काही खटकत असेल तर मला सांग. मी प्रयत्न करेन सुधारण्यासाठी. करणने तिचा गाल हलक्याने चिमटला आणि तिचे ओठ तिच्या दातांतून मोकळे करत म्हणाला, वेडी आहेस तू. जशी आहेस तशीच राहा. मला तू आवडतेस कारण तू ताकदवान आहेस, स्वावलंबी आहेस, धाडसी आहेस आणि योग्य निर्णय घेणारी आहेस. मला तुझा समजूतदारपणा, घरच्यांवरचं प्रेम, निरागसपणा आणि मनमोकळेपणाही आवडतो. लक्षात ठेव, मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून तुला काहीही बदलण्याची गरज नाही. समजली? करणचे हे शब्द ऐकून मायरा सिंगच्या डोळ्यात पाणी तरळलं आणि करणला तिच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहून हळहळ वाटली. त्याने तिला मिठी मारली आणि तिला हलकंफुलकं करण्याच्या प्रयत्नात म्हणाला, वेडी, रडू नकोस. तुला आजींचा स्वभाव जरा समजून घ्यायला हवा. तुला माहिती आहे का, तू जर रडलीस, काहीही कारण असो, आजी सगळं माझ्यावरच टाकणार. वाटा आता मला तुझी मर्जी राखावी लागणार आहे. करणचे हे शब्द ऐकून मायरा हसली. ते दोघं हातात हात घालून घरात शिरले तेव्हा त्यांना ड्रॉइंग रूममध्ये गोंधळ ऐकू आला. फार आनंदी वातावरण वाटत होतं म्हणून त्यांनी फारसं लक्ष दिलं नाही. त्यांना वाटलं कोणीतरी गप्पा मारत असतील, हास्य चालू असेल. पण जसा आवाज स्पष्ट ऐकू येऊ लागले, करण अचानक थबकला. त्याचा हात घट्ट दाबला गेला. एक क्षणभर थांबून तो पुढे चालायला लागला. मायरा गोंधळून गेली. तिने वर पाहिलं आणि लक्षात आलं की करणच्या डोळ्यात जे माया आणि कोमलता काही क्षणांपूर्वी चमकत होती ती आता कुठेच नव्हती. त्याच्या डोळ्यात आता थंडी आणि राग होता. त्याच्या संपूर्ण देहातून एक भेदक थंड हवाच जणू बाहेर पडत होती. तेव्हाच दाराशी एक सेवक धावत आला. सर, मॅडम, शेवटी तुम्ही आलात. त्यांचं बोलणं जसं जसं पुढे चालू राहिलं त्याचा आवाज उंचावत गेला आणि बोलण्यात एक प्रकारचा घमेंडी सूर होता. पण त्याच्या चेहऱ्यावर हसू होतं, जणू त्याला कुणाला तरी हे दाखवायचं होतं की ते परतले आहेत. मायराला हे सगळं थोडं विचित्र वाटलं, पण याआधी ती या विचित्रतेचा विचार करू शकली असती. सुगंधा आजीने तिला पाहिलं आणि हसत हाक मारली, मायरा, अखेर आलीस तू, चल पटकन इथे ये. मायराने पाहिलं की दिवाणखान्यात काही लोक सोफ्यावर बसले होते. सगळ्यांच्या नजरा तिच्या आणि करणच्या हातात हात असलेल्या अवस्थेकडे लागल्या होत्या. ती थोडी घाबरली आणि करणचा हात सोडायचा प्रयत्न केला, पण त्याने तिला अजिबात हात सोडला नाही. करण मायरा सिंगला घेऊन थेट सुगंधा आजींच्या जवळ गेला आणि मग तो सोफ्यावर बसलेल्या पाहुण्यांना थोडाशा थंडपणे म्हणाला, नमस्कार दुसरी आई, आत्या, वहिनी. सुगंधा आजींनी मायरा सिंगचा हात पकडत तिला आपल्या शेजारी बसवलं. मग त्या लहान मुलीसारखं तक्रार करत म्हणाल्या, तू तर म्हणाली होतीस की आज अर्धाच दिवस वर्ग आहे, मग मायराने तुला कुठे पळवून नेलं? तुम्हा दोघांना फक्त डेटवर जायचं सुचतं, आजीचा विसर पडतो. हे ऐकून मायरा हसली आणि लगेचच कुशलतेने विषय बदलत म्हणाली, आजी, आज रात्री मी तुमच्यासाठी काहीतरी स्वादिष्ट बनवते, चालेल ना? हो हो नक्की. सुगंधा आजींनी तिचा हात अजिबात सोडला नाही. मायराने समोर बसलेल्या अनोळखी चेहऱ्यांकडे पाहिलं तेव्हा सुगंधा आजींना लक्षात आलं की त्यांनी मायराची ओळख करूनच दिली नाही. अगं हो मायरा, ऐक, ही करणची दुसरी आई आहेत, ही त्यांच्या बाजूची वहिनी आहे, ही आत्या, आणि हे दोघं त्यांचे चुलत भावंड आहेत, जिमी आणि अनिशा. मायरा उभी राहून त्यांना नमस्कार करायला लागली, पण करणने तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला बसायला सांगितलं आणि स्वतः तिच्या शेजारी सोफ्याच्या हातावर टेकला. सुगंधा आजींनी जाणून बुजून त्याचं हे वागणं दुर्लक्षित केलं आणि पाहुण्यांकडे पाहत हसत म्हणाल्या, ही करणची पत्नी आहे मायरा. दोघांनीही लग्नाची नोंदणी आधीच केली आहे, पण सध्या दोघंही खूप बिझी असल्यामुळे लग्न सोहळा अजून ठेवलेला नाही. पण जेव्हा लग्न सोहळा ठरवतील तेव्हा सगळ्यांनी यायलाच हवं. मी म्हातारी झाले, सध्याच्या पद्धती समजत नाहीत. मला वाटत नाही की मी मायराचं लग्न बिघडवावं. हे ऐकून पाहुण्यांचे चेहरे जरा गोंधळलेले दिसले. त्याची दुसरी आई म्हणजे टीना मायराकडे रोखून पाहत म्हणाली, सुगंधा आई, तुमचं म्हणणं खरं आहे का? करणचं कधी नातं झालं? आधी ना त्याचं नाव सोफिया चोप्राच्या घराण्यातल्या एका मुलीबरोबर जोडलं गेलं होतं, मग अचानक दुसऱ्या कोणाबरोबर लग्न कसं केलं त्याने? आणि त्या घराण्याचं काय? जर चोप्रा कुटुंबाला हे कळालं तर ते संतापून जातील. इतक्यात करणची वहिनी सरिता रागाने मायराकडे पाहत उपहासाने म्हणाली, हो अगदी बरोबर आजी, ही मुलगी नक्की आली कुठून? यापूर्वी तिच्याबद्दल आपण कधीच ऐकलं नाही. कुठल्याही सामान्य मुलीचं लग्न सहजपणे सिंघानिया कुटुंबात होईल असं वाटतंय का? जरी करणच्या आईचा मृत्यू झाला असला तरी त्याने असं लाजिरवाणं पाऊल उचलू नये. सरिताच्या बोलण्याने जणू हिंमत वाढल्यासारखी. करणचे चुलत भाऊ जिमी आणि अनिशा दोघंही मायराच्या पेहरावाकडे पाहत हसत म्हणाले, जरा हिचे कपडे तरी बघा, मला तर वाटतं आजीने नवीन नर्स ठेवली आहे. हे ऐकून सुगंधा आजींच्या चेहऱ्यावरची मृदू शांतता एका क्षणात निघून गेली. दरम्यान करण रागाने उभा राहिला. चेहरा गडद झाला होता. तो काहीतरी बोलणार इतक्यात मायराने त्याचा हात घट्ट पकडला. सुगंधा आजींच्या चेहऱ्यावर अभिमानाचे भाव होते. त्यांनी मागे उभी असलेल्या मायरा सिंगचा हात घट्ट पकडलेला होता. करण माझ्या हाताने मोठा झालाय म्हणून तो माझ्यावर प्रेम करतो आणि आदरही. आणि त्याने जिच्याशी लग्न केलंय ती मला खूप पसंत आहे. हे ऐकून टीना आणि इतरांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसू लागली. त्यांनी सरिताकडे अर्थपूर्ण नजरेने पाहिलं, जणू तिला काहीतरी बोलायला सांगत होते. शीला थोडं हसत म्हणाली, सुगंधा वहिनी, आपलं चोप्रा कुटुंबाशी अनेक पिढ्यांचं नातं आहे. आता तर चोप्रा कुटुंबातील तरुण पुढारी राजकारणात उतरले आहेत. अशा वेळी विवाह संबंधांचं महत्त्व खूप वाढतं. मला फक्त एवढंच वाटतं की करणने जर सोफियाला टाकून दुसरीकडे लग्न केलं तर चोप्रा कुटुंब रागावेल की काय, ही माझी चिंता आहे. ओह, करण तरुण आहे आणि त्याने इथपर्यंत पोहोचायला खूप मेहनत घेतली आहे हे मी मान्य करते. सगळे लोक तिचं पुढचं बोलणं ऐकायला आतुर झाले होते. मायराने त्या शांत संयमी स्त्रीकडे पाहिलं आणि तिलाही उत्सुकता वाटली की आता हिचं पुढचं बोलणं काय असणार. सर्वांच्या नजरेखाली शीलाने घसा साफ केला आणि पुढे म्हणाली, पण असं वाटत नाही का की चोप्रा कुटुंबाशी होणारे सगळे व्यवहार आपल्या कुटुंबानेच हाताळावेत? म्हणजे जर त्यांना कळालं की करणने दुसरीकडे लग्न केलं आहे तर रागात येऊन ते आपली कामं थांबवतील. त्याआधी आपण आपलं नुकसान टाळावं नाही का? हे ऐकून मायराच्या ओठांवर हलकसं हसू आलं. तिला वाटलं करणची आत्या फार हुशार आहे. सुगंधा आजींचा चेहरा रागाने लाल झाला. शीला, हे काय बोलतेस तू? मला वाटलं तू करणसाठी काळजी करतेस, पण निघालीस तर फक्त स्वार्थी. सुरेशजीला आत्तापर्यंत सिंघानिया कुटुंबाकडून जेवढं मिळालं ते पुरेसं नाही वाटत का? आता तू चोप्रा सगळी कामं स्वतःकडे खेचायचा विचार करतेस? तुला वाटतंय का की तुझी हौसीपणाची सीमा नाही? सरिताने तोंड वाकडं करत लगेच जोडलं, खरंच आहे, शीला फक्त स्वतःबद्दलच विचार करते. पण सरिता मात्र त्या टोमण्यांकडे दुर्लक्ष करत म्हणाली, तुम्ही सगळे खूप विचार करताय. मी हे सगळं फक्त सिंघानिया कुटुंबाच्या हितासाठी करते. चोप्रा कुटुंबाला जर कळालं की करणने गुपचूप लग्न केलंय तर ते आपल्याशी सगळे संबंध तोडतील. सोफिया आणि करणचा स्कॅन्डल तर सर्व वर्तमानपत्रात होता. आता तर तिने एक आंतरराष्ट्रीय पुरस्कारही जिंकला आहे. ती आपल्या करणसाठी पूर्णपणे योग्य आहे. जर तुम्हाला यावर दुसरा उपाय वाटत असेल तर सांगा काय करायचं. जर ते कुटुंब आपला व्यवसाय संपवायला निघालं तर नुकसान आपलंच होईल ना? सुरेशशिवाय दुसरा कोण आहे का यासाठी योग्य उत्तराधिकारी? टीना आणि सरिता यांना हे पटलं नाही आणि त्या दोघी वाद घालू लागल्या. सुगंधा आजी समोरच हे सगळं पाहून संतापाने थरथरू लागल्या. तेव्हाच मायरा अचानक सेवकाला हाक मारली, मिस्टर हरीश. ते धावत तिच्याजवळ आले. मायराचा आवाज इतका स्पष्ट होता की त्या गोंधळलेल्या स्त्रियाही क्षणभर स्तब्ध झाल्या आणि तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागल्या.
मॅडम, हरीशने वाकून नमस्कार केला. पाहुण्यांना निरोप दे, मी आता आजीसाठी स्वयंपाक करणार आहे, मायरा थेट म्हणाली. हरीश क्षणभर चकित झाला, पण लगेच स्वतःला सावरत टीना आणि इतरांकडे वळला. त्याने वाकून हात पुढे करत सौम्यपणे सांगितलं, टीना मॅडम, तरुण मॅडम आणि वृद्ध मॅडम दोघेही सध्या व्यस्त आहेत. कृपया आता तुम्ही निघावं. हे ऐकून मायराने मनातल्या मनात मिस्टर हरीशला थम्सअप दिला. टीना रागाने उभी राहिली आणि मायराकडे बोट दाखवत ओरडली, तुला हिंमत कशी झाली आम्हाला घराबाहेर काढायची? तू स्वतःला समजतेस तरी काय? हे सिंघानिया कुटुंबाचं घर आहे. तुला असा अधिकार कुणी दिला? तुला खरंच वाटतंय की तू या कुटुंबाची सून आहेस? तेव्हाच करणचा थंडगार पण ठाम आवाज घरभर घुमला. हो, हीच आहे सिंघानिया कुटुंबाची सून. हे ऐकून टीनाने पटकन आपलं बोट मागे घेतलं. करणने त्याच्या थंड नजरेने सगळ्या पाहुण्यांकडे पाहिलं आणि तो म्हणाला, मी शेवटचं सांगतोय, मायरा सिंग ही सिंघानिया कुटुंबाची सून आहे. ज्यांना काही हरकत असेल त्यांनी कुटुंब सोडून जावं. मी स्वतः तिचं नाव वंशावळीतून काढून टाकणार. शीला भीतीने हसत म्हणाली, करण हे काय बोलतोयस तू? एवढं रागावू नकोस. काय झालंय? सुगंधा आजी, तुम्ही याला शांत करा ना. सुगंधा आजी शांतपणे म्हणाल्या, मी खरंच आता वृद्ध आणि निरुपयोगी झाली आहे. माझ्या नातवाला आणि सुनबाईला कोणी त्रास दिला तर मी काही करू शकत नाही, हेच खरं. शीला सुन्न झाली होती त्या शब्दांनी. करणने त्यांच्याकडे थंड नजरेने पाहिलं आणि ओरडून म्हणाला, मिस्टर हरी, पाहुण्यांना बाहेर काढा. आजी आजारी आहेत, त्यामुळे आता कोणताही पाहुणा घरात येणार नाही. हो सर. मिस्टर हरीशने तात्काळ मान डोलावली आणि सर्व पाहुण्यांना बाहेर जाण्याचा इशारा केला. करणच्या अंगावरून निघणाऱ्या थंड आणि भीतीदायक भावनेने घाबरून जिमी आणि अनिशा गप्प बसले. तेवढ्यात टीना काहीतरी उत्तर द्यायला पुढे आली. तेव्हा करणने अजूनही थंडपणे म्हटलं, उद्यापासून सिंघानिया कुटुंबाच्या सर्व खात्यांची तपासणी होईल. ज्यांचा व्यवहार चुकीचा असेल त्यांच्या व्यवसायावरून मालकी काढून टाकली जाईल आणि मालमत्ता पुन्हा वाटली जाईल. सरिता घाबरत उठली आणि म्हणाली, करण हे काय चाललंय? सगळं सुरळीत आहे, तपासणी कशाला हवी? करण उपहासाने हसला. अगं एवढी घाबरतेस का? माझ्या भावाच्या खात्यामध्ये काही गडबड आहे का? नाही नाही, काही नाही, सरिताने घाबरत उत्तर दिलं. त्याचप्रमाणे शीलाही घाबरली. ती म्हणाली, करण तुला काय झालंय? आम्ही फक्त मजेत बोलत होतो सुगंधा आजी आणि मायराशी. एवढं रागवायला काय झालं? करणने तिला उत्तर दिलं नाही. त्याने सुगंधा आजींचा हात पकडला आणि त्यांना आधार देत मायराकडे पाहत म्हणाला, तू आजींसाठी स्वयंपाक करणार होतीस ना? आजी, यावेळी तुम्ही मायराचा स्वयंपाक बघायला याल का? सुगंधा आजीने प्रेमाने नातवाच्या हातावर थोपटलं. दरम्यान मायराने मागे वळून सगळ्यांकडे पाहत हसत म्हटलं, माफ करा, पण घरी पुरेसा तांदूळ नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला जेवायला बोलावू शकत नाही. स्वयंपाकघरात मायराने ॲप्रन घालून कामाला सुरुवात केली. तिने काही फळं धुतली आणि ती सुगंधा आजी व करणसमोर ठेवली. सुगंधा आजी आनंदाने हसल्या आणि मग करणच्या कानात हळूच म्हणाल्या, मायरा आज काहीशी वेगळी वाटते. करणने एक स्ट्रॉबेरी तोंडात टाकली आणि भुवया उंचावत आजीकडे पाहिलं. सुगंधा आजी हळू आवाजात म्हणाल्या, काल ती एक नम्र पाहुणी वाटत होती, पण आज ती एक छोटा कटेरी ससा झाली आहे जणू. तिने तुझं समर्थन केलं, जरी तिला माहिती होतं की ते लोक तुझे नातेवाईक आहेत. तू नसला तरी ती आपली जागा घेऊन उभी राहू शकते. ती सहजासहजी हरत नाही. ही मुलगी चपळ आहे आणि बोलण्यात तडाखेबाज, अगदी माझ्यासारखीच. करणने सर्वात मोठी स्ट्रॉबेरी उचलली आणि आपल्या आजीला देत म्हणाला, आजी, तुम्हीच तिला मार्गदर्शन करायला हवं. ती खूप हुशार आहे, पण अनुभवाचा अभाव आहे म्हणून थोडी निरागस आहे. सुगंधा आजीने ते स्ट्रॉबेरी स्वीकारली आणि आपल्या नातवाकडे बघत गंभीरपणे विचारलं, करण, तुला तिच्याबद्दल खरंच काही वाटतं का? करणच्या ओठावर हलकं हास्य उमटलं. तो स्ट्रॉबेरीकडे बघत म्हणाला, आजी, तुम्हीच तर अगोदर सांगितलं होतं, आम्ही दोघं वेगळे होऊ तेव्हाच, जेव्हा आमच्यापैकी एक या जगात नसेल. सुगंधा आजी आपल्या नातवाच्या उत्तराने आनंदून चमकून हसल्या. दरम्यान मायरा सिंग स्वयंपाकात गुंग होती आणि त्यांचं संभाषण तिच्या लक्षातही आलं नव्हतं. त्याचवेळी लता सुगंधा आजी आणि करणकडे पाहत हळूच मायराला म्हणाली, मॅडम, तुम्ही खरंच जबरदस्त आहात. मायराने खाली बघितलं आणि तिच्या चेहऱ्यावर एक शांत हास्य उमटलं. तुला नाही वाटत मी थोडे उद्धट आणि रागीट आहे? लता मावशीने हलकंच डोकं हलवून नकार दिला. ते लोक उद्धट आणि उद्धटच होते, तुम्ही नाही. तिने एक सुस्कारा टाकत पुन्हा सांगितलं, जर मॅडम तुमच्यासारख्या स्वतःसाठी उभ्या राहिल्या असत्या जेव्हा त्यांच्यावर अन्याय होत होता तर. मॅडम? मायरा थोडी गोंधळली. मग तिला अचानक लक्षात आलं, तू करणच्या आईबद्दल बोलतेस? ती थोडी गडबडली, कारण करणने कधीच आपल्या आईवडिलांविषयी बोलला नव्हता. ते दोघं नुकतेच भेटले होते, त्यामुळे हे फार आश्चर्यकारक नव्हतं. लता मावशी सुगंधा आजी आणि करणकडे पाहत म्हणाली, मॅडम, तुमचं इथे येणं म्हणजे एक नवचैतन्य आहे. आता तर साहेब पुन्हा जिवंत झाले आहेत असं वाटतं आणि त्यामुळेच सुगंधा आजींचं आरोग्यही लवकर सुधारेल. तुम्ही एक देवदूत आहात, जो सिंघानिया कुटुंबासाठी देवाने पाठवला आहे. मायरा हसली आणि तिच्या या बोलण्यावर, मी देवदूत? लता मावशी जोरात मान डोलावत म्हणाली, होय, अगदी खरा देवदूत. यावेळी तिचा आवाज थोडा मोठा झाला आणि त्यामुळे सुगंधा आजी आणि करणचं लक्ष वेधलं गेलं. सुगंधा आजी थोडा रागावत म्हणाल्या, लता, काय झालं? इतका गोंगाट का करतेस? लता हसत म्हणाली, मला असं वाटतं की मॅडम म्हणजे एक देवदूतच आहेत. त्यांचं इथे येणं म्हणजे आपल्या घराचा सगळं वातावरणच बदललं. सुगंधा आजी हसल्या आणि मग आपल्या नातवाकडे बघत म्हणाल्या, ती खरंच देवाने मला पाठवलेली देवदूत आहे. या क्षणी करण उठून उभा राहिला. त्याने हाताची बाही वर करून म्हणाला, मला शिकव, मी मदत करतो. सुगंधा आजी आणि लता करणकडे आश्चर्यचकित नजरेने पाहू लागल्या. लता अडखळत म्हणाली, पण सर, आ आपण. ती वाक्य पूर्ण करू शकली नाही. तिच्या मनात एकच विचार चालू होता, पण तुम्हाला स्वयंपाक येतच नाही. लता इकडे ये. सुगंधा आजीने तिला बोलावलं, तिच्या शेजारी बसवण्याचा इशारा केला आणि तिचं बोलणं थांबवलं. लता जरा संकोचात आली आणि घाबरत म्हणाली, सर कधीच स्वयंपाक करत नाहीत. सुगंधा आजीने मायरा सिंगच्या मार्गदर्शनाखाली भाजी धुत असलेल्या करणकडे बोट दाखवत म्हटलं, तो आता करतच आहे ना? प्रत्येक गोष्टीची एक सुरुवात असते आणि मला तर वाटतंय की तो तिच्यासोबत स्वयंपाक करताना आनंद घेतोय. मग तू त्याला का थांबवत आहेस? मला आता खरंच पहिल्यांदाच वाटतंय की आपलं घर सुखाने भरलेलं आहे. करणला काही कामं सांगितल्यानंतर मायरा सिंगने शांत स्वरात सांगितलं, कृपया पुन्हा तुझ्या नातेवाईकांना इकडे बोलावू नकोस. आजी खूप रागावल्या होत्या. त्यांचं आरोग्य लक्षात घेता त्यांना असं भावनिक होणं योग्य नाही. ठीक आहे, करणने मान डोलावली. मायरा थोडा वेळ थांबली आणि मग विचारलं, मी त्यांना रागावल्याने तुला काही त्रास होईल का? करणने नळ सुरू करत भाजी धुताना उत्तर दिलं, ते सगळे त्रासदायक लोक आहेत, त्यामुळे तू चुकीची नाहीस. दर काही दिवसांनी ते येऊन गोंधळ घालतात. मी आणि आजींना सवय आहे, पण आता त्यांच्या येण्याने आजीच्या तब्येतीवर परिणाम होतोय म्हणून मी त्यांना येऊ देणार नाही. त्यांनीच हे स्वतःवर ओढवलंय. त्याचा आवाज खूप सौम्य होता, विशेषतः त्याने त्याच्या नातेवाईकांशी बोलतानाच्या सुरापेक्षा खूप वेगळा. मायरा कुतूहलाने म्हणाली, ते सगळे तुला एवढं का घाबरतात? तुला राग आला तरी सुद्धा तू सुंदरच दिसतोस. करणचा हात क्षणभर थांबला. मग त्याने हसत निघालेले श्वास घेत विचारलं, तू माझी स्तुती करते आहेस का? ती हलकेच हसली आणि मान डोलावली. करणने उलट विचारलं, मग तू त्यांना मुद्दाम रागावलंस का? तुला काही भीती नाही वाटली का? माझी आत्या खूप चालाख आहे, मायरा चपळपणे भाज्या चिरत म्हणाली. कारण त्यांनी तुला आणि आजींना त्रास दिला. ज्यांच्या घरी आले आहेत त्यांनाच त्रास देतात हे मला सहन होत नाही. हे ऐकताच करणने गंभीरपणे म्हटलं, मायरा, मी तुझं आणि आजीचं रक्षण करेन. मायरा त्याच्याकडे पाहून म्हणाली, पुढच्या वेळी मी काही सांगितलं तर तुझी मदत घेईन. करणने मान डोलावली. तो निश्चितच तिचं रक्षण करणार होता. जेवणानंतर करणने लताला सांगितलं की ती आजीसोबत थोडं फिरायला जावं, कारण तो मायरा सिंगच्या घरी तिचं सामान घेण्यासाठी जाणार होता. सुगंधा आजी खूप आनंदी झाल्या आणि त्यांनी मिस्टर हरीश यांना सांगितलं की मायराचं सगळं सामान इकडे हलवा. करणला माहिती होतं की त्याच्या आजीला मायरा दररोज सोबत हवी आहे, पण त्याला तिच्यावर काहीही लादायचं नव्हतं. त्यामुळे त्याने आजीला समजावलं की तो मिस्टर हरीश शिवाय तिच्या घरी जाऊन तिला थोडा वेळ देईल, जेणेकरून ती हळूहळू इथल्या जीवनाशी जुळवून घेईल. या गोष्टीसाठी मायराच्या मनात त्याच्याविषयी कृतज्ञता दाटून आली. मायरा सिंगचं घर जुन्या वस्तीमध्ये होतं.
तिच्या घरात दोन लहान खोल्या आणि एक दिवाणखाना होता. छोटंसं पण टुमदार आणि स्वच्छ. दिवाणखान्यातील टीव्ही कॅबिनेटवर मायरा आणि तिच्या आईचे फोटो लावलेले होते. मायराची आई खूप गोड आणि सौम्य स्वभावाची वाटत होती आणि मायराचं रूप तिच्यावरच गेलं होतं. याच वेळी मायरा फ्रीज उघडून एक बाटली पाणी बाहेर काढते. ती बाटली करणकडे देत म्हणाली, मी आधी सगळं आवरते, तू इथं आरामात बस. करण घरात नजर फिरवत होता. तिथे दोन खोल्या होत्या, एक बेडरूम आणि एक स्टडी रूम. त्याने सगळीकडे बारकाईने पाहायला सुरुवात केली. तिच्या आयुष्यातले काही संदर्भ मिळतात का ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. लवकरच त्याची नजर एका कपाटावर ठेवलेल्या पुस्तकांच्या रांगेवर गेली. त्या पुस्तकांमध्ये एक पुस्तक विशेष उठून दिसत होतं. सुंदरपणे गिफ्टसारखं रॅप केलेलं. त्याच्या कव्हरवर मोठ्या सुंदर अक्षरात नाव लिहिलं होतं, अनुपमा देशपांडे, आणि खाली लेखकाचं नाव होतं वैशाली कुलकर्णी. करणने बोटांनी त्या पुस्तकाच्या नावावरून हळुवारपणे स्पर्श केला. तेवढ्यात त्याच्या मागून मायराचा आवाज आला, हे पुस्तक वाचलंस का? करणने डोकं न वळवता शांतपणे विचारलं, तू वाचलं आहेस का हे पुस्तक? मायराच्या चेहऱ्यावर एक हलकं हसू आलं. तिने पुस्तकांच्या शेजारी ठेवलेला एक फोटो अल्बम बाहेर काढला आणि म्हणाली, या पुस्तकाने माझं आयुष्यच बदलून टाकलं. त्याने अल्बम उघडला आणि आतमध्ये रंगमंचावरील आणि सेटवरील फोटो होते. त्या काळात अनुपमा देशपांडे या कादंबरीवर आधारित एक मराठी चित्रपट तयार झाला होता. त्या चित्रपटासाठी लेखिकेने वैशाली कुलकर्णी स्वतः पटकथाही लिहिली होती. असं म्हणतात की त्या चित्रपटात मुख्य भूमिकेसाठी अभिनेत्रीची निवड लेखिकेने स्वतः केली होती. चित्रपट प्रदर्शित झाल्यावर तो प्रचंड लोकप्रिय झाला. त्या वर्षी त्याने अनेक राष्ट्रीय पुरस्कार पटकावले आणि त्या चित्रपटातील मुख्य अभिनेत्री त्या वयातली सर्वात तरुण पुरस्कार विजेती ठरली. करणची नजर अल्बमच्या पहिल्या पानावर गेली. तिथे एका फोटोमध्ये मुख्य अभिनेत्री आणि लेखिका, जी पटकथा लेखिकाही होती, एकत्र दिसत होत्या. तो फोटो पाहून करण थबकला. त्या फोटोमधील अभिनेत्री अगदी लहान होती, पण चेहरा ओळखीचा वाटत होता. ती म्हणजेच मायरा सिंग. मायराने हसत करणकडे पाहिलं आणि म्हणाली, हे तुला अपेक्षित नव्हतं ना? करणने फक्त हलकीशी मान डोलावली. तुला बघून वाटतं तू असं कलात्मक चित्रपट वगैरे फारसं बघत नसशील. ती म्हणाली, आम्ही जवळजवळ वर्षभर या चित्रपटावर काम केलं होतं. त्या काळात मिस सुनीता जोशी मला अभिनय शिकवत होत्या, अगदी बारकाईने. दुर्दैवाने ते चित्रपट प्रदर्शित होण्याआधीच लेखिकेचं निधन झालं. मायराचं लक्ष पुन्हा त्या फोटोवर गेलं. करणने हलक्या हाताने त्या फोटोवरून हात फिरवत शांतपणे बोलला, त्या माझ्या आई आहेत. हे ऐकून मायरा थबकली. ती अडखळत म्हणाली, का काय म्हणालास तू? करणने अल्बम बंद केला. तो समोर असलेल्या पुस्तकाकडे पाहत गडद स्वरात म्हणाला, वैशाली माझी आई होती. मी तिचे चित्रपट पाहिले नाहीत. मी तिची पुस्तकं देखील वाचू शकत नाही. हे ऐकून मायरा पुढे आली आणि हलकेच त्याला पाठीमागून मिठी मारली.
काही वेळाने करणने हातातला अल्बम बाजूला ठेवला आणि मायराचे हात जे त्याच्या कमरेला बिलगलेले होते त्यावर आपले हात ठेवले. तिचं स्वप्न पूर्ण करण्यात तुझी खूप मदत झाली, त्यासाठी धन्यवाद. त्या क्षणी मायराच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. तिने हळूहळू करणच्या कमरेवरचे हात काढले. त्यामुळे तो वळून तिच्याकडे पाहू लागला. तिचे डोळे लालसर झालेले पाहून त्याने हलकेच श्वास घेतला आणि म्हणाला, जग खरंच लहान आहे. त्याने पुढे येत तिच्या गालांवरून ओघळणारे अश्रू पुसले आणि म्हणाला, अगं अश्रू का? वेडाबाई, बहुतेक माझी आईच तुला माझ्यापर्यंत घेऊन आली असावी. आणि माझी आईही. दोघे आकाशातून आपल्याला पाहत असतील, मायरा म्हणाली. तिला आठवलं जेव्हा ती सिव्हिल अफेअर्स ब्युरोच्या दारात उभी होती आणि सूर्यप्रकाशात करण उभा होता. अगदी असं वाटलं होतं की तो स्वर्गातूनच उतरून आला आहे, शौर्य लुथराच्या विश्वासघातातून तिला वाचवायला. करणने तिचा हात उचलून डोळ्याच्या कोपऱ्यातून अश्रू पुसले, पण तिने कितीही प्रयत्न करत होती तिचे अश्रू थांबतच नव्हते. करणकडे पाहताना तिच्या मनात एकच विचार येत होता, जर वैशालीजी अजूनही जिवंत असती तर किती छान झालं असतं. करणने तिच्या गालांवरून ओघळणारे अश्रू पाहून पुन्हा हळूच सुस्कारा टाकला. असं करू नकोस. मला अजिबात वाटलं नव्हतं की तू ती लहान वयात पुरस्कार जिंकणारी अभिनेत्री आहेस. मी तो चित्रपट पाहिलाच नाही. आई गेल्यानंतर मी एवढा खचून गेलो होतो की तिचं लिहिलेलं काहीच पाहू शकत नव्हतो. पण त्यामुळे मी तुला ओळखण्याची संधी गमावली, हे मी कसं जाणणार? मायराने पुन्हा एकदा करणला मिठी मारली. तिच्या मनात असंख्य भावना एकत्र उसळत होत्या. करणनेही मायराला घट्ट मिठी मारली आणि हळूवार तिच्या पाठीवरून हात फिरवला. त्याला माहीत होतं ती त्याच्या आईसाठी शोक करत होती. त्याचं हृदय दुखत होतं, पण त्याचबरोबर त्याच्या मनात एक उबदार भावना दाटून आली होती. थोड्या वेळाने त्याने कुतूहलाने विचारलं, तू अभिनय का सोडला? मी ऐकलं होतं की तू पुरस्कार समारंभालाही हजर नव्हतीस. मायराने डोकं हलवत उत्तर दिलं, तुझ्या आईचं निधन झालं तेव्हा मी खूप खचून गेले होते. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय मी हे सगळे पुरस्कार जिंकू शकले नसते. त्या गेल्यानंतर ते पुरस्कार मला अर्थहीन वाटू लागले. त्यानंतर माझ्या आईवडिलांचा घटस्फोट झाला आणि मी आईसोबत नवीन शहरात राहायला आले. हायस्कूलच्या पहिल्या दोन वर्षात मी अजून काही चित्रपटात काम केलं, पण तिसऱ्या वर्षी मी पूर्णपणे अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं, कॉलेज प्रवेश परीक्षेसाठी. करणने आश्चर्याने विचारलं, पण मग तू वैद्यकशास्त्र का निवडलंस? अभिनयाचं शिक्षण का नाही घेतलं? मला आठवतंय लोक तुझ्या अभिनयाची खूप तारीफ करत होते. माझ्या आईनेही तेच म्हटलं होतं. मायरा थोडी शांत झाली आणि तिने त्याला दिवाणखान्यातील सोफ्याकडे नेलं. दोघं बसले आणि मग तिने समजावून सांगितलं, माझा स्वभाव असा आहे की मी मनोरंजन सृष्टीत टिकू शकले नसते. मी फक्त नशीबवान होते की मला वैशाली मॅडम भेटल्या आणि त्यांनी मला मार्गदर्शन करत चित्रपट पूर्ण करायला मदत केली. आमच्यात आधीच या विषयावर चर्चा झाली होती. त्यांनी माझं मत समजून घेतलं आणि सांगितलं की मी ज्या क्षेत्रात स्वारस्य ठेवते तिथं शिकावं. पण त्यांनी माझ्याकडून एक वचन घेतलं होतं, की पुढच्या वेळी त्या जेव्हा चित्रपट करतील तेव्हा मीच त्यात मुख्य अभिनेत्री असेन. हे आमचं ठरलेलं होतं. पण ती पुढे बोलूच शकली नाही. शब्द अडखडले. हे ऐकताच करणने तिचा हात धरून हळुवारपणे दिलासा दिला. काही हरकत नाही. माझ्या आईला त्या चित्रपटाबाबत खूप समाधान होतं. तिला अजिबात पश्चाताप नव्हता. तिला खरंच खूप कृतज्ञता होती की तू तिचं स्वप्न पूर्ण केलंस. एक उत्तम अभिनेत्री मिळणं फार दुर्मिळ असतं. तुम्हा दोघींनी एकमेकांची स्वप्न साकार केलीत. पण एक गोष्ट मला आठवते. करणने उत्सुकतेने विचारलं, त्या चित्रपटात मुख्य अभिनेत्रीचं नाव अविका राज होतं, मायरा सिंग नव्हे. मग नाव का बदललं? मायराने त्याचा प्रश्न ऐकून हलकेच उसासा टाकला आणि सांगायला सुरुवात केली. अविका हेच माझं खरं नाव होतं. माझ्या वडिलांनी माझ्या आईशी विश्वासघात केला होता. मी दोन वर्ष शूटिंग करत असताना माझ्या आईवडिलांचं नातं बिघडलं. तेव्हा माझ्या आईला दुसऱ्यांदा गरोदरपणातच अपत्य गमवावं लागलं. ती खूप खचून गेली आणि शेवटी घटस्फोट घेतला. ती निघून जाताना काही मागितलं नाही. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.